काढूया चला फोटो. घ्या, खडे टोचून घ्या. तेवढीच पदयात्रा, तेवढीच पदयात्रा. Acupuncture, acupressure.
सर्व देवांनी सहाय्य केलेलं आहे तिला. सर्व देवांनी, फक्त ह्या तीनच देवी सर्व देवांनी केले. काय करती? सहाय्य करते. आणि देवीची भक्ती तुम्ही अशी करा की तुमचा मनुष्यापासून तुम्ही देवाकडे जावा, कडे जावा. अशी सात्विक बुद्धी ठेवा, सात्विक भक्ती.
शरण्ये गौरी नारायणी. दुर्गा माता की मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची आणि जय जय
जय. मोरया. नुरवी पूर्वी. भवानी भवानी.
माता पुरवासिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय नेसुनी पाटवा पीव.
तुळजा भवानी देवी भवानी आमुची कुलस्वामिनी उद्धरिये जगजीवनी. तुळजा भवानी देवी भवानी आमुची कुलस्वामिनी उद्धरिये जगजीवन. साडीला पिवळी किनार ग, असू दे. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार, देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. मवारी देवी निघाली कैलासपुरी, जोगवा जोगवा घालते पार्वती माय ग, आज देवीचा लंकापुरी, जोगवा घाली ते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आषाढच्या रविवारी निघाली जेजुरी, जोगवा घाली ते, जोगवा घाली ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार.
उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदे गंबे उदे. जगदंबा माईचा उदो, महालक्ष्मी माईचा उदो, बरा तुळजा भवानीचा उदो, वेरोनिका मातेचा उदो, बोला चौंडेश्वरी मातेचा बोल, बोला पद्मावती मातेचा उदो, उदो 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 उदो. बोला अंबाबाईचा.
कृपा करी, कृपा करी, कृपा करी, कृपा करी माझ्यावरी, धावून ये लवकरी. आई भवानी तुझा कुठे तारी शिवताला, आई भवानी तुझा कुठे तारी शिवताला, कृपा करी, कृपा करी, कृपा करी, कृपा आई साहेब.
आजचा जागर, संध्याकाळी जागर करूया. चला, त्यानिमित्ताने खेळणं पण झालं थोडंसं आपलं, झालं की नाही?
एक नंबर खुर्ची, एक नंबर खुर्ची. ती नाही, ती माझी नाही.
देवीला घे छान पुढे जाऊन छान.
त्रिपुरी सुंदरीचं पण हे आहे.
थांबा ना तुम्ही असं. ओ वर्णवेणी.
माईक लावलं नव्हतं. हा, हे तुमचं होतं तेव्हा लावलं. आमचं म्हणजे ते वारले ना ते.
हे घ्या जरा, एक मिनिट, व्हिडिओ चालू.
तेच कंकूस लावा म्हणाला.
आवळे.
ते व्हिडिओ घ्यायला लागले होय. आले मला आमचे फोटो.
तुम्ही आडवं चाला एकदम बाकी.
असू दे, असू दे, असू चालतंय. नॅचरल सगळं. देवळात सगळा गोंधळ असणारच.
हा, देवाकडे आलोय.
देवाला सगळा गोंधळ माहिती आहे.
हा.
हो, व्हिडिओ. तुमचं तुम्हीच घ्या सासूबाई, सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. अहो सासूबाई, अहो सासूबाई, तुमचं घर नको, दार नको, माली नको, मजला नको.
बोला. काय पाहिजे? मग काय पाहिजे?
तुमचं घर नको, दार नको, माडी नको, मजला नको. मामाजीचा मोठा बंगला तेवढाच मला द्या. मामाजीचा मोठा बंगला तेवढाच मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या.
बाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या, मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. अहो सासूबाई,
अहो सुनबाई बोला, आता काय पाहिजे?
अहो सासूबाई, तुमचं शेती नको, वाडी नको, गाडी नको, माडी नको.
मग काय?
तुमचं शेती नको, वाडी नको, मोटर नको, गाडी नको. मामाजींचा 100 एकर तेवढाच मला द्या. मामाजींचा
100 एकर तेवढंच मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या.
मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या.
मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या.
मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. अहो सासूबाई,
अहो सुनबाई बोला, काय पाहिजे आता?
आता सांगते हो सासूबाई, थांबा. अहो सासूबाई, तुमचं दार नको, दागिने नको, सोने नको, चांदी नको.
सगळे बेंटेक्सचेच आहेत.
दार नको, दागिने नको, सोने नको, चांदी नको. मामाजींच्या हातातला कडा तेवढाच मला द्या.
बघितलं 10 तोळ्याचा.
मामाजींच्या हातातला कडा तेवढाच मला द्या.
मामाजी
सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. मामाजीनं कमवलेलं मला द्या. अहो सासूबाई,
अहो बोला सुनबाई.
आता काय सांगते ना तुम्हाला, जरा थांबा सासूबाई. अहो सासूबाई, तुम्ही नको, मामाजी नको, दीर नको, जाऊ नको. तुम्ही नको, मामाजी नको, दीर नको, जाऊ नको, नणंद बी नको, नणंद बी नको.
काय पाहिजे मग?
माझ्या बापाने दिलेलं सर्व सर्वच मला द्या. माझ्या बापाने दिलेलं सर्व सर्वच मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या.
तिथं जाऊन बसा.
मामाजीनं कमवलेलं तेवढंच मला द्या. तुम्ही म्हणायचं अगं सोनबाई, मीच म्हणू काय?
हा म्हणा की.
अगं सोनबाई, सगळंच तुला दिले आणि म्हातारपणी मी काय करू ग?
<laughs>
मी काय करू म्हातारपणी? आता थांब, मी सांगते तू ते ऐक. सूनबाई सून,
आता हे काय हे बघा, तुम्ही या बाजूला उभं राहा, सासूबाई तुम्ही तिकडे उभं राहा. आमच्या सुनबाई जरा स्मार्ट आहेत, सगळंच करतात. हो इकडं वा इकडं. हा आता या सासूबाई आहेत, हो या सासूबाई आहेत, आता तुम्ही सुनबाई आहे. हा बर.
सूनबाई सूनबाई सगळं तुलाच घे. सूनबाई सूनबाई सगळं तुलाच माझा एकुलता एक मुलगा तेवढा मला दे, माझा एकुलता एक मुलगा तेवढा मला दे.
अरे वा.
सुनबाई सुनबाई सगळं तुलाच घे, सुनबाई सुनबाई सगळं तुलाच घे. माझा एकुलता एक मुलगा तेवढा मला दे, माझा एकुलता एक मुलगा तेवढा मला. काय सासू चाटवर आहे हो, सासू खूप चाटवर आहे. अहो सासूबाई सासूबाई, मी आता सगळं मागितलंय, माझी चूक झाली. हो माझी चूक झाली, आता मी परत काय मागणार नाही आपल्याकडं.
हा.
तुम्ही माझ्याकडे डोळे उघडा.
अगं बाई बाई बाई.
तुमचा एवढा सुंदर संस्कार देऊन तुम्ही तुमचा मुलगा मला दिलेला आहात. माझं चुकलं सासूबाई. आता आपण मी एका एकत्र एकाने प्रेमाने राहूया.
अगं बाई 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 बाई.
आपण आता प्रेमाने एकत्र येऊया.
गळा गळा गळा.
मला काही नको, काही नको म्हणू, तुमचा आशीर्वाद द्या मला सासूबाई, तुमचा आशीर्वाद मला द्या.
वा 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 वा. अगं बाई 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 बाई. वा वा वा. खरंच की नाही, डोळ्यात डोळ्यात पाणी आलं, डोळ्यात पाणी आलं. खूप सुंदर केलं, डोळ्यात पाणी आलं.
हळू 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 हळू.
आता देवीचा काढ आता. मोठा चला जाऊया आता. सकाळची वेळ सगळी 10, 10:30, 11 वाजेपर्यंत इथंच असतोय आम्ही.
रस्ता पास करूया चला.
रस्ता पास करा, रस्ता पास करा. चला, हे देऊळ जाताना आणि येताना एवढं भारी दिसतंय.
हो.
अंबा माता की जय, तिरुपती बालाजी की जय.
तिरुपती बालाजी की.